नमस्कार, मी दीप मनोज पाटील, इयत्ता चौथी, विवेकानंद विद्यालय चोपडा, जिल्हा जळगाव. आज मी तुम्हाला जाणते शिवराय यांच्याबद्दल बोलणार आहे. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम महाराज. गडपती, गज अश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्ण रत्न श्रीपती, अष्टवधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रबळ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावंतस, सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज शिव छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. आई जिजाऊंचे पुत्र, गोड गजचे छत्र, शौर्य पराक्रमाचे महामेरू, महान योद्धे, जाणते राजे, मराठी अस्मितेचे मानबिंदू, हिंदवी स्वराज्य संस्थापक राजाधिराज शिव छत्रपती शिवाजी महाराजांना माझ्या मानाचा मुजरा. सह्याद्रीच्या छाताड्यातून नाद भवानी गाते, हृदयात राहती आमच्या, रक्तात वाहती राजे. तुफान गरजतो आग ओकतो वाघ मराठी माझा, सन्मान राखतो जान जोखतो तुफान मातीचा राजा. 400 वर्षांपूर्वी महाराष्ट्राच्या भूमीवर आदिलशाह, निजामशाह अशा अनेक परक्या सत्ता धुमाकूळ माजत होत्या.
मराठी माणसांवर जुलूम होत होता, स्त्रियांची अब्रू लुटली जात होती. अशा वेळी महाराष्ट्राच्या भूमीला हवा होता एक झंकार, जगमगता पेटता अंगार. अखेर ती वेळ आली. 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर शिवरायांचा जन्म झाला. सह्याद्रीच्या कुशीत एक हिरा चमकला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रकटला. घेऊन तलवार हाती शत्रूंवर गरजले. महाराष्ट्राचे एक राजे छत्रपती शिवाजी होऊन गेले. महाराजांच्या आईचे नाव राजमाता जिजाऊ व वडिलांचे नाव शहाजी राजे. राजमाता जिजाऊ शिवरायांना लहानपणापासून रामाच्या, कृष्णाच्या व अनेक शूरवीरांच्या गोष्ट सांगत. सह्याद्रीच्या शिखरावर भगवे ध्वज फडफडले असते का? राजमाता जिजाऊ नसत्या तर राजा शिवबा घडले असते का? आपला जन्म सरदार व चाकरी करण्यासाठी झालेला नसून रंजेला रयतेला गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी झालेला आहे. यासाठी आपण स्वराज्य स्थापन करावे. 1645 साली शिवरायांनी मावळ्यांच्या साथीनं राजेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा घेतली. वाघाची चाल, गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर, शत्रूंचा मर्दन, असेच असावे मावळ्यांचे वर्तन, हीच आमच्या महाराजांची शिकवण. तोरणा किल्ला जिंकून शिवरायांनी स्वराज्याचे तोरण बांधले. राजगड, कोंढाणा, पुरंदर, रोहिडा, रायगड असे अनेक किल्ले जिंकत शिवरायांनी स्वराज्याची घोडदौड सुरू केली. होते जीवाजी म्हणून वाचले शिवाजी, गड आला पण शिव गेला, शाहिस्तेखानाची फजिती, आग्र्याहून सुटका असे अनेक प्रसंग महाराजांच्या शौर्य व पराक्रमाची महती पटवून देतात. 6 जून जर सूर्य उगवला नसता तर आकाशाचे रंग समजला नसता. जर शिवाजी महाराज जन्मले नसते तर खरंच हिंदू धर्माचा अर्थच समजला नसता. 6 जून 1674 रोजी शिवरायांचा राज्याभिषेक झाला. परस्त्रीला माते समान मानणारे माझे राजे, माझ्या राजांच्या राज्यात स्त्रियांवर अत्याचार केल्यास हातपाय कलम करण्याचा आदेश होता. माझ्या राजांच्या राज्यात स्त्रियांना 50% आरक्षण नव्हते, पण 100% संरक्षण होते. रात्र झाली फार आता दिवा पाहिजे, रात्र झाली फार आता दिवा पाहिजे, पुन्हा माझ्या देशासाठी जिजाऊंचा पुत्र शिवा पाहिजे. जो पाषाण चक्राची तलवार वागवतो त्याचे नाव येसाजी. जो 2000 सैन्यांशी एकटा लढतो त्याचे नाव बाजी. आणि जो हात तुटला तरीही लढतो त्याचे नाव तानाजी. आणि जो दिल्लीहून पुण्यात केवळ 8 तासात घोडा आणतो त्याचे नाव.
जो शत्रूंच्या छावणीत घुसतो आणि छावणी त्याच कळस तोडून आणतो त्याचे नाव धनाजी. आणि जो ठाण्या वाघाला उभा पाडतो त्याचे नाव संभाजी. आणि जो हे सर्वांना एकत्र घेऊन स्वराज्य निर्माण करतो त्याचे नाव शिवाजी, त्याचे नाव शिवाजी. 3 एप्रिल 1680 रोजी शिवरायांचे निधन झाले. रयतेसाठी जे जन्मभर झिजले, रक्षणार्थ तयाचा कडेकोटी बसले, मानवतेच्या त्या झरापुढे काळही थिजले, असे एक शिवसूर्य रायगडी निजले. विजेसारखी तलवार चालून गेला, निधड्या छातीनं हिंदुस्थान हादरून गेला. वाघ नख्यानं अफजल खानाचा पुतळा पाडून गेला, मूठभर मावळ्यांना घेऊन हजारो शत्रूंशी लढून गेला. स्वर्गात गेल्यावर त्यांनी ज्यांना झुकून मुजरा केला, असा एक मर्द मराठा छत्रपती शिवबा होऊन गेला. शोधू कुठर धावू का सर, मीच स्वतःला पाहू का सर, या मावळ्यातून मावळून तू कधीच गेला र, माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा र, माझ्या शिवबार. नद्या नाले तुडुंब भरले, सर सागराची येईल का? हजारो काजवे जरी चमकले, प्रकाश सूर्याचा होईल का? ढोल ढोल नगारे जरी वाजले, ध्वनी मेघांचा होईल का? हजारो राजे होऊन गेले, सर शिवरायांची येईल का? आले किती गेले किती, उडून गेले फरारा, संपला नाही व संपणारही नाही माझ्या शिवबांचा दरारा. हर हर महादेव. Chatrapati Shivaji Maharaj की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.